बऱ्याच वेळा असं होतं मित्रमंडळीनो की आपली जवळची नातेसंबंध तुटण्यासाठी ना आपण स्वतःच खूप कारणीभूत असतो, कारण की आपण त्या नात्यावरती इतका अविश्वास दाखवलेला असतो की ती नातं मुळात ना पूर्ण होतच नाही. कधीतरी असं खूप वेळा होतं की आपली जवळची मित्र असतात, मैत्रिणी असतात आणि आपलं खूप छान बॉन्डिंग असतं, आपले रिलेशन्स खूप छान असतात. पण असे बऱ्याच वेळा आपल्या अवतीभोवती लोक असतात की ती नातेसंबंध आपले बघवले जात नाही, आपल्यातलं बॉन्डिंग त्यांना आवडत नाही. म्हणून बऱ्याच वेळा असं होतं की तुमच्या मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल काहीतरी मिठाचा खडा तुमच्या नात्यामध्ये निर्माण करतात, तुमच्याबद्दल काहीतरी वाईट साईड त्यांना सांगत असतात किंवा त्यांच्याबद्दल तुमच्या मनात काहीतरी वाईट साईड भरत असतात. पण कधी मित्रांनो हा विचार कधी केला आहे का? तुम्ही तुमच्या कानांनी कधी ती गोष्ट ऐकली आहे का? तुमच्या डोळ्यांनी कधी ते बघितलंय का? नाही ना. मग तुमचं नातं इतकं तकलादू आहे का? तुम्ही तिसऱ्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून तुमची मैत्री तोडताय, तुमचे नातेसंबंध तोडताय, नाही ना. यासाठी ती व्यक्ती ज्यांनी तुमच्या मनात ह्या सगळ्या गोष्टी भरवल्या असतात ते या सगळ्यांमध्ये खूप यशस्वी ठरतात, कारण की त्यांना जे हवंय ते तुम्ही देऊन चुकलेला असतात. पण त्यासाठी तुमची जवळची मित्र मैत्रिणी तुमच्यापासून खूप दूर गेलेले असतात की ते जायला नको आहेत, कारण की मैत्री, चांगले मित्रमंडळी खूप नशिबाने मिळतात. त्यांची नेहमी साथ ठेवा, त्यांना नेहमी जपून ठेवा. अशा तिसऱ्या व्यक्तींसाठी तुम्ही तुमचे नातेसंबंध गमवू नका. काय बरोबर आहे ना? कधीतरी तेच नातेसंबंध खूप नशिबाने आपल्याला.